thecha हा शब्द आपण मनात जरी आणला तरी आपल्या तोंडाला पाणी सुटतं. जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी जेवणाबरोबर लोणचं, चटणी, thecha असं असायलाच हवं. तुम्ही कधी मेथीचा thecha खाल्ला आहे का? हिवाळ्यात methi अगदी सहज उपलब्ध होते आणि अशा वेळेला आपण मेथीचे पराठे, मेथीची भाजी, मेथीची आमटी असे अनेक पदार्थ करतो आणि खातो देखील. पण अशी मेथीची चटणी किंवा मेथीचा thecha तुम्ही कधी खाल्ला आहे का? चला तर मग जाणून घेऊया हा मेथीचा thecha कसा करायचा ते. त्यासाठी आपण इथे एक जुडी methi स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तेल घेतलं आहे, सुकं खोबरं, दाणे, मीठ, साखर, लसणीच्या पाकळ्या, आलं, मिरची आणि कांदा असं सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता सर्वात प्रथम आपण आलं, मिरची आणि लसूण मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. मी इथे एक कढई तापत ठेवलेली आहे आणि त्या कढईत थोडंसं तेल घालून तापवून घेते. तेल छान तापलं की आपण त्यात मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की त्यात थोडं जिरंही घालूया. स्वादासाठी हिंग आणि आपण जो मिरची, आलं आणि लसूण जे जाडसर वाटून घेतलेलं आहे तेही फोडणीत घालून छानपैकी परतून घेऊया, जेणेकरून लसणीचा स्वाद खूप छान येतो. आपण इथे एका जुडीला साधारण दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे मिश्रण छानपैकी परतून झाल्यावर आपण त्यात किंचितशी हळद घालून घेऊया, तीही मिक्स करून घेऊया आणि ह्यात बारीक चिरलेला कांदा घालून तोही परतून घेऊया. महाराष्ट्राचे खास वैशिष्ट्य असणारा असा हा झणझणीत पदार्थ आहे. तांदळाची भाकरी, झुणका आणि झणझणीत thecha असं ताट भरलेलं असलं की अजून कशाचीच गरज लागत नाही. असा हा फक्कड बेत नेहमीच सर्वांना आवडतो.
तसं बघायला गेलं तर thecha हा वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो आणि वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठेच्याच्या रेसिपीही तुम्हाला बघायला मिळतील. आता आपण इथे ही अख्खी methi घालून घेणार आहोत. methi आपण फक्त निवडून आणि धुवून घेतलेली आहे, आपण ती चिरलेली नाहीये. तीही छानपैकी मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. methi शिजवून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता वाफ आलेली आहे आणि methi थोडी आक्रसली देखील आहे. सगळं मिश्रण छानपैकी एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. हिवाळ्यात मेथीचा thecha खा आणि जेवणाचा स्वाद वाढवा. आता आपलं हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्यात सुकं खोबरं आणि दाण्याचं वाटप घालून घेऊया. इथे मी दाणे कच्चेच घेतलेले आहेत आणि सुकं खोबरंही न भाजता घेतलेलं आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तर सुकं खोबरं आणि दाणे दाणे दोन्हीही भाजून तुम्ही मिक्सरला जाडसर वाटूनही यात घालू शकता. आता परत एकदा आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया आणि चवीनुसार मीठही घालून घेऊया. किंचितशी साखरही घालूया, कारण methi थोडीशी कडूसर असते, त्यामुळे साखर घातल्याने त्याला छान टेस्ट येते. आता परत एकदा मिश्रण आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून पुन्हा एकदा वाफ काढून घेऊया. छानपैकी वाफ आलेली आहे आणि आपला हा झणझणीत असा मेथीचा thecha खाण्यासाठी तयार झालेला आहे. जेवणाची चव दुप्पट करणारा असा हा मेथीचा thecha तुम्हीही नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. करायला झटपट आणि चवीला झणझणीत असा हा मेथीचा thecha तुम्ही भाकरी किंवा पोळीसोबत सर्व करू शकता. पुन्हा आपण भेटूया अशाच एका झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.